ज्यांचा कोणीच नाही आहे त्यांचा कोणीतरी असतो. आपण असं म्हणत असतो की ह्याचा कोणी नाही, त्याचा कोणी नाही, परंतु ज्याचा खरंच कोणी नाही त्याचा कोणीतरी असतो आणि तो असतो म्हणजे परमेश्वर ईश्वर. तो पांडुरंग, तो पंढरीचा विठुराया हे सर्वांचंच रक्षण करत असतो आणि सर्वांकडे त्याचं आतुरतेनं आणि जीवाभावानं प्रेम देखील असतं आणि लक्ष देखील असतं. ज्यांना कोणीच नाही आहे त्यांचा तो नाथ असतो. आणि मग अशा देवाच्या ठिकाणी आपल्याला जर चांगलं वाटत असेल तर याहून मोठं सुख अजून कोणतं? संतांना तर नेहमी परमेश्वराच्या चरणीच आवडतं, त्यांचं चित्त हे त्याच्या पायाशीच लाभलेलं असतं देवाच्या. मग आपण देखील हे अशा प्रकारे जर विचार करून देवाच्या चरणाचं जर चित्त आपल्या मनामध्ये ठेवलं, आपल्या चित्तामध्ये जर जे देवाचे चरण आपल्याला आठवत असतील तर आपल्यापेक्षा भाग्यवान देखील दुसरा कोणी नसेल. संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये सांगतात की अनाथांची तुम्हा दया पंढरी राया येतसे, ऐसी ऐकोनिया कीर्ती बहुविश्रांती पावलो. अनाथांच्या धावा धरा नामे करा कुडावा, तुका म्हणे सवघड हित ठेवू चित्त पायांपे. म्हणजे काय तर अनाथांची तुम्हा दया पंढरी राया येतसे. पंढरीच्या विठुराया तुम्हाला अनाथांची दया येते. जिथं जिथं अनाथ असतील, ज्यांचा कोणी वाली नसेल किंवा ज्यांना कोणी राखणदार नसणार नसेल, ज्यांच्यावर अत्याचार अन्याय होतो परंतु ते तुमचा धावा करतात किंवा जे आपल्या आपल्या वागण्याने सचोटीने वागतात, प्रामाणिकपणे राहत असतात आणि त्यांच्यावर जर अन्याय अत्याचार होत असेल तर त्यांचा त्यांच्यासाठी तुम्ही नाथ बनून येतात. ते अनाथ जरी असले, त्यांना मागंपुढे जरी कोणी नसलं तरी त्यांचं सांत्वन करण्यासाठी नाही, परंतु त्यांना त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी तुम्ही येत असतात. कारण तुम्ही हे त्यांच्या अगोदर ते संकट तुमच्यावर घेता आणि त्यांना संकटाच्या बाहेर काढत असता. असे तुम्ही अनाथांचे नाथ आहात आणि त्यांची तुम्हाला दया येते. ऐसी ऐकोनिया कीर्ती बहुविश्रांती पावलो. तुमची अशा प्रकारची कीर्ती ऐकली की तुम्ही सर्वांच्या मदतीला जातात, सर्वांसाठी सर्व काही चांगलं करतात, म्हणून मी आता धन्य पावलो आहे. आता मला ह्याच्या पुढे काहीच नको, मी विश्रांती पावलो आहे, म्हणजे मला यातच समाधान वाटलेलं आहे. अनाथांच्या धावा धरा नामे करा कुडावा. अनाथांसाठी तुम्ही जे धावा करतात अनाथ तुमचे, त्यांच्यासाठी देखील तुम्ही धावत जाता. ते जेवढ्या आतुरतेने आणि आर्ततेने तुम्हाला धावा देतात, तुमच्याकडे धाव करतात, तेवढ्याच आर्ततेने आणि आतुरतेने तुम्ही देखील त्यांच्याकडे धावत जातात. त्यांना कोणत्याच संकटात सापडू देत नाहीत, पडलेल्या प्रत्येक संकटामधून बाहेर काढतात. त्यांच्या मदतीला तुम्ही नेहमी तत्पर असता, नेहमी पुढे जाऊन त्यांना तुम्ही मदत करत असतात. म्हणून मला तुमच्याबद्दल फार चांगलं वाटतं. तुका म्हणे सवगडहित ठेवू चित्त पायापे. संत तुकाराम महाराज शेवटी म्हणतात की अशा प्रकारे आम्ही आमचं चित्त तुमच्या पायापाशी ठेवू आणि त्यामध्येच आमचं हित देखील सामावलेलं आहे. कारण आमच्या चित्तामध्ये तुमचंच नामस्मरण असावं, आमच्या चित्तामध्ये मनामध्ये तुमचेच चरणस्पर्श असावेत, एवढीच आमची अपेक्षा आहे. अशा प्रकारे संत तुकाराम महाराज देवाबद्दल, ह्या पंढरीच्या पांडुरंगाबद्दल सांगतात की तो अनाथांचा नाथ आहे. आपली जरी भक्ती चांगली असेल आणि आपण जरी चांगलं वागत असू तर हा विठ्ठल आपल्याला देखील त्याच्या लेकरासारखाच सांभाळत असतो. आपल्या प्रत्येक अडचणीवर तो आपल्याला मदतच करत असतो आणि नेहमी आपल्यासोबतच असतो. जय जय रामकृष्ण हरी.